नमस्कार महाराष्ट्र, welcome to my channel. आज आपण करणार आहोत साईपासून लोणी, तेही नुसत्या चमच्याच्या साहाय्याने. एक आपण याच्यात ना मिक्सर ना रवी घेतलेली आहे, नुसतं एका चमच्याच्या साहाय्यानेच आपण ही साई ढवळून आपण लोणी तयार करायचं आहे. सतत एका बाजूनीच आपल्याला एक 5 मिनिटाच्या आतच हे लोणी तयार होतो. अजिबात यात कोणताही बर्फ किंवा पाणीही मिक्स न केलेलं आहे मी. आणि नुसतं चमचा घेऊन आपण हे एकसारखं एका दिशेने आपण चमच्याने साई हलवायची आहे गोल गोल. आणि बघा आपली ही लोणी तयार झालेलं आहे. लवकर झटपट तयार होतं, काही घालायचं नाही. फक्त रात्री आपण विरजण टाकून याला रात्रभर ठेवलं होतं आणि आता हे लोणी आपलं तयार आहे. आता हे लोणी एका पातेल्यात मी सेपरेट करते आणि त्याचं जे ताक आहे ते बाजूला केलेलं आहे. आपण ताकाचाही आपण याचा वापर कढीसाठी करू शकतो. आता हे लोणी आहे, ते लोणी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नुसता आपण चमचाच वापरलेला आहे. आता एक ग्लास पाणी ओतून हे धुवून आपण पाणी बाजूला केलं. गॅसवर आपण याचं लोणी तयार करणार, लोणीचं तूप बनवायचं आहे. लोणी 5-10 मिनटं आपल्याला लागतील तूप होण्यासाठी. पहा आपलं मस्त हे गावरान शुद्ध घरचं तूप तयार झालेलं आहे. जवळजवळ पाव किलो तूप आपलं हे तयार झालेलं आहे एका आठवड्यामध्ये. रोजची जी साई आहे ती काढून आपण हे घरचं तूप तयार केलेलं आहे. अजिबात मस्त गरम गरम हे शिऱ्यासाठी, कोणत्याही गोड पदार्थासाठी तूप तयार करता. Thank you.